NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada नगरपालिकेची अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू. महामार्गावर दुचाकी ट्रक अपघात, दुचाकीस्वाराचा मृत्यू. धुळे येथील पोलिसाच्याच घरी चोरी, शहरात खळबळ. कोंडाईबारी घाटात ट्रक उलटला, चालक सहचालक गंभीर जखमी. प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील वाहतूक कोंडी आणि सार्वजनिक समस्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी shahada नगरपालिकेने अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू केली आहे. मोहिमेच्या तिसऱ्या दिवशी काही अतिक्रमणधारकांना अंतिम सूचना देण्यात आली असून उद्या कारवाई अधिक कठोर करण्यात येणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. नगरपालिकेने दुकानदार आणि अतिक्रमणधारकांना आवाहन केले आहे की त्यांनी स्वतःहून अतिक्रमण हटवावे, अन्यथा पालिकेच्या कारवाईस सामोरे जावे लागेल. तसेच झालेल्या नुकसानीस संबंधित जबाबदार राहतील, असा इशारा देण्यात आला आहे. या मोहिमेअंतर्गत शहरातील मुख्य रस्ते आणि वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या ठिकाणी कारवाई होणार आहे. नागरिक आणि व्यापाऱ्यांनी सहकार्य करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.
नमस्कार, मी संदीप लालसिंग सूर्यवंशी, नगर अभियंता, नगर परिषद shahada. आज दिनांक 3/3/2025 पासून ते 15/3/2025 पर्यंत नगर परिषदेच्या वतीने जे मुख्य रस्ते आहेत त्यावरील वाहतुकीचा अडथळा निर्माण होऊ नये याकरिता नगर परिषदेमार्फत माननीय मुख्याधिकारी महोदयांच्या आदेशान्वये अतिक्रमण मोहीम राबवली जात आहे. त्या अनुषंगाने माझे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण आपले जे तात्पुरत्या स्वरूपात किंवा परमनंट स्वरूपात जे अतिक्रमण केलेले आहे ते अतिक्रमण स्वखर्चाने काढून नगर परिषदेला सहकार्य करावे, हीच माझी नम्र विनंती.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील सोनखांब गावानजीक निमदर्डा फाट्यावर ट्रक आणि दुचाकी धडक होऊन दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. सुरूपसिंग गावित, वय 55, हे आपल्या मुलीकडे पानबारा गावाला जात असताना टाटा आयशर ट्रक क्रमांक GJ 05 BT 1336 आणि त्यांची दुचाकी यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात गावित गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि विसरवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृत्यूची वार्ता कळताच कुटुंबियांनी रुग्णालयात हंबरडा फोडला. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे.
Bureau report, NDT news. धुळ्यात चोऱ्यांच्या वाढत्या घटनांनी नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः सप्तशृंगी पोलीस वसाहतीत राहणाऱ्या पोलीस अधिकारी तुषार चित्ते यांच्या घरी चोरी झाल्याने ही चिंता अधिक वाढली आहे. चित्ते यांच्या घरी त्यांचे पालक नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी 18 ग्रॅम सोने व 15,000 रुपये रोख लंपास केले. शेजाऱ्यांनी चोरीची माहिती दिल्यानंतर चित्ते घरी पोहोचले असता घरातील साहित्य अस्तव्यस्त आढळले. त्यांनी तत्काळ पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि श्वान पथकाच्या मदतीने तपास सुरू केला. या चोरीमुळे शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनाही स्वतःच्या घराचे संरक्षण करणे कठीण जात असेल तर सर्वसामान्यांचे काय, असा सवाल उपस्थित होत आहे.
नमस्कार, माझं नाव तुषार प्रकाश चित्ते, राहणार सप्तशृंगी नगर, वलवाडी शिवार, प्लॉट नंबर 38. तरी मी सध्या खात्यात नोकरीला असून माझे वास्तव्य हे पोलीस लाईनीत आहे, हेडक्वार्टरमध्ये. आणि इकडे माझं जे स्वतःचं घर आहे इथे आईवडील राहत असतात. तरी 3-4 दिवसापासून आईवडील हे बहिणीकडे मुंबई येथे गावाला गेलेले असताना आज सकाळी जवळपास 4:30च्या सुमारास मला शेजारच्यांचा फोन आला की बुवा तुमच्या घराचं कुलूप तोडून 2 लोक पसार झाले आहेत. हे त्यांनी बघितलं प्रत्यक्षदर्शी. तरी तात्काळ मी तसं इथे आल्यानंतर बघितलं घर उघडून तर सगळा सामान कपाटातला अस्ताव्यस्त पडला आहे. कपाटातली तिजोरी फोडून जेवढं ते मालमत्ता होती, सोन्याचे दागिने वगैरे, अंगठ्या, तसेच काही रोकड रक्कम होती, ती त्यांनी लंपास करून फरार झालेले आहेत. साधारणतः 18-19 ग्राम सोनं तसंच 15 ते 20 हजारपर्यंतची जी कॅश होती त्यातल्यापैकी काही ते सोडून गेलेले नाही आहेत, ते घेऊन सगळे ते पसार झालेले आहेत. सदरबाबत मी लगेच पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याला कळवले असून ते सकाळीसुद्धा आले होते. परत आता डॉग स्क्वॉड येऊन गेला आहे, तरी त्यांची कारवाई चालू आहे.
Bureau report, NDT news. Dhule Surat राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात झाडाची रोपे घेऊन जाणारा ट्रक उलटल्याने भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत ट्रकचा चक्काचूर झाला असून चालक व सहचालक गंभीर जखमी झाले आहे. कोंडाईबारी घाटात वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. महामार्ग चौपदरीकरणाचे काम संथ गतीने सुरू असल्याने व सूचना फलकांचा अभाव असल्याने अपघात वाढले आहेत. या मार्गावर CCTV कॅमेरे बसवून उपाययोजना करावी अशी मागणी वाहन चालकांनी केली आहे. Bureau report, NDT news.
राज्यात एसटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन तीव्र झाले असून धुळ्यात विभागीय कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर जोरदार निदर्शने करण्यात आली. maharashtra एसटी कामगार संघटनेने थकबाकी वेतन त्वरित मिळावे, महागाई भत्ता वाढवावा आणि वार्षिक वेतनवाढ लागू करावी या प्रमुख मागण्यांसाठी आवाज उठवला आहे. 6 महिन्यांपासून थांबलेले भविष्य निर्वाह निधी मिळावा आणि आर्थिक मदतीसाठी ठोस पावले उचलावीत अशी ही संघटनेची भूमिका आहे. मागण्या त्वरित मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आज कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरामध्ये maharashtra एसटी कामगार संघटनेच्या वतीने भव्य असं निदर्शने आंदोलन प्रत्येक आगाराच्या प्रत्येक युनिटच्या गेटवर करण्यात येत आहे. या आंदोलनातल्या आमच्या प्रमुख मागण्या मागील झालेल्या पगारवाढीमधला 1 एप्रिल 20 पासून ते 31 मार्च 2024 पर्यंत असलेली कामगारांची थकबाकी, आज आमचे हप्ते संपलेले आहेत. आमचा पगार कुणाचा 5,000 ते कुणाचा 7,000 कमी झालेला आहे. त्या थकबाकी पोटी आम्हाला ती जी वाढीव वेतन होतं ते तसंच्या तसं चालू ठेवावं या प्रमुख मागणीसह राज्य शासनाचा महागाई भत्त्याचा दर आज 53% असून एसटी कामगारांना केवळ 46% दराने महागाई भत्ता मिळत आहे. ही बाब अत्यंत खेदाची असून आम्हाला फरकासह हा 53% महागाई भत्ता लागू करावा अशा प्रमुख मागण्यांसह आमच्या अलीकडेच झालेल्या भाडेवाढीमध्ये प्रवाशांसह आमच्या वाहकांची मोठी डोकेदुखी वाढलेली आहे. ती भाडेवाढ एकच्या पटीत झालेली आहे, ती 5च्या पटीत करण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. या मागण्यांसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी आमची PF उचल सुमारे 6 महिन्यापासून थकलेली आहे. आम्हाला PF उचल देखील मिळत नाही. बँकेचे कर्ज एका बाजूला कामगारांना मिळत नाही. कामगारांच्या मुलांचे लग्न असतील, मुलींचे लग्न असतील, वैद्यकीय कारण असेल यासाठी आम्हाला कोणत्याही प्रकारची उचल दिली जात नाही. ही बाब सुद्धा अत्यंत आम्ही संघटनेच्या वतीने खेद व्यक्त करत आहोत.
Bureau report, NDT news.